शासकीय जमीन विकायची असेल तर सरकारला नक्की किती पैसे द्यावे लागतात, हा प्रश्न अनेकांना पडतो नाही का? तर आज आपण महाराष्ट्राच्या याच महत्त्वाच्या धोरणात्मक बदलावर बोलणार आहोत, ज्याने हा सगळा गोंधळ दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. हो, हाच तो प्रश्न जो अनेक जमीन मालकांसाठी डोकेदुखी ठरला होता. वर्षानुवर्ष इतके वेगवेगळे नियम आणि कायदे होते की याचं नेमकं उत्तर मिळवणं खूपच अवघड होतं. पण आता सरकार एक नवीन धोरण घेऊन आले जे हे सगळं चित्र बदलू शकतं. चला तर मग या विषयाला नीट समजून घेऊया. सगळ्यात आधी पाहू की नेमकी अडचण काय होती, मग त्यावर सरकारनं काय उपाय शोधला आहे, त्यानंतर नवीन नियम काय सांगतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा नेमका परिणाम काय होणार आहे. तर पहिला प्रश्न, मुळात नवीन धोरण आणायची गरजच का पडली? याचं उत्तर एका शब्दात आहे, गोंधळ. गंमत म्हणजे सरकारच्या नवीन शासन निर्णयातच हे कबूल केले आहे की इतकी वर्ष इतके वेगवेगळे नियम होते की प्रत्येक ठिकाणचे अधिकारी आपापल्या सोयीनुसार शुल्काची गणना करायचे. त्यामुळे राज्यात कुठेच एक वाक्यता नव्हती. इथे बघा, एकोणीसशे सत्तावन्न पासून ते अगदी दोन हजार सतरा पर्यंत किती वेगवेगळे निर्णय घेतले गेले. मुंबईसाठी तर एक पूर्णपणे वेगळा आणि किचकट नियम होता. या सगळ्यामुळे नियमांचं एक असं काही जंजाळ तयार झालं होतं की त्यातून मार्ग काढणं जवळपास अशक्यच होतं. आता पुढे जाण्याआधी एक महत्त्वाचा शब्द समजून घेऊया, अनर्जित उत्पन्न. ऐकायला थोडं जड वाटेल, पण कल्पना एकदम सोपी आहे. समजा सरकारने दिलेली जमीन विकताना जो नफा होतो, त्या नफ्यातला सरकारचा हिस्सा म्हणजे अनर्जित उत्पन्न. सोपं आहे नाही का?
तर हा सगळा गोंधळ संपवण्यासाठी सरकारने एकच सुटसुटीत धोरण आणलं आहे. चला बघूया हे नवीन धोरण नक्की काय आहे.
आणि हा आहे तो महत्त्वाचा निर्णय, पाच जुलै दोन हजार तेवीसचा नवीन शासन निर्णय. याचा उद्देश एकच आहे, जुने गोंधळात टाकणारे सगळे नियम बाजूला सारून संपूर्ण राज्यासाठी एकच स्पष्ट आणि सोपी पद्धत तयार करणे.
या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेतच हे स्पष्टपणे नमूद केलं आहे. सरकारचा हेतू अगदी सरळ होता, सगळ्यांसाठी एकच निर्णय घेऊन संपूर्ण राज्यात सुसूत्रता आणि स्पष्टता आणणे.
तर मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, नवीन नियम काय आहेत आणि नक्की किती रक्कम सरकारला द्यावी लागेल? चला या नवीन धोरणाचं सार समजून घेऊया.
आता जरा लक्ष द्या, कारण हा या विश्लेषणाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या तक्त्यामध्ये चार वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये सरकारला किती वाटा द्यायचा हे अगदी स्पष्ट दिलं आहे. उदाहरणार्थ, जर शेत जमीन विकून ती पुन्हा शेतीसाठीच वापरायची असेल तर जमिनीच्या मूल्याच्या पन्नास टक्के शुल्क लागेल. पण जर हेच काम परवानगी न घेता केलं तर मात्र साठ टक्के शुल्क म्हणजेच दंड भरावा लागेल. यावरून परवानगी घेण्याचं महत्त्व आपल्या लक्षात येतं.
आणि इथे एक खूप मोठा प्रक्रियात्मक बदल आहे. जर तुम्ही वेळेवर परवानगी घेऊन व्यवहार केला तर तुमचं काम जिल्हाधिकारी स्तरावरच होऊन जाईल. पण जर परवानगी घेतली नसेल तर मात्र तुम्हाला थेट राज्य सरकारकडे जावं लागेल आणि याचाच अर्थ वेळ आणि पैसा दोन्ही जास्त लागण्याची शक्यता आहे.
चला आता या सगळ्या नवीन धोरणाचे मुख्य परिणाम आणि काही महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात बघूया.
तर यातून आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. एक, ते जुने डोकेदुखी ठरणारे सगळे शासन निर्णय आता रद्द झाले आहेत. दोन, धर्मदाय संस्थांना दिलेल्या जमिनींसाठी हे नियम लागू नाहीत. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, आता संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच नियम असणार आहे. थोडक्यात सांगायचं तर सरकारचा हेतू चांगला आहे, जमीन व्यवहारांमध्ये सुसूत्रता आणि पारदर्शकता आणणं, जेणेकरून प्रत्येक नागरिक आणि अधिकाऱ्याला नियम स्पष्टपणे माहीत असतील आणि कोणताही गोंधळ होणार नाही.
तर मग हे नवीन एकत्रित धोरण कागदावर तर खूपच आश्वासक वाटतंय, पण खरा प्रश्न हा आहे की प्रत्यक्षात याची अंमलबजावणी किती यशस्वी होईल? यातून खरंच पारदर्शकता आणि सुलभता येईल की पुन्हा एकदा नागरिक नियमांच्या जंजाळात अडकतील? याचं उत्तर तर आपल्याला येणारा काळच देईल.